मोठी तार वापरायची, लहान वापरायची. त्यामुळे त्यांना जास्त प्रॉब्लेम. कुठे गेली रे?
घ्या सगळ्या हातात. चला.
दिले की तुला त्याच्याकडून.
आता आपण उभा आहे या ठिकाणची वासुंबे हद्दीतील लक्ष्मण आकाराम पाटील यांची 2 एकर द्राक्षबाग वादळी वाऱ्यानं कोसळले असून त्याचा 21 लाखाचा नुकसानाचा पंचनामा केलेला आहे आणि तो वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्यात आलेला आहे.
हे द्राक्षबाग 2 एकर आहे. द्राक्षाची जात आहे सुपर सोनाका. रात्री पहाटे 12-1च्या दरम्यान वादळी वारं आल्यामुळं माझी बाग पूर्ण कोसळलेली आहे आणि त्यात बागेत माझे कमीत कमी 21 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्याची नुकसान भरपाई मला शासनाकडून पंचनामा होऊन ताबडतोब मिळावी.